कुस्ती चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. दोन मानवी वाघसे एकमेकांसमोर ठाकलेली.
माणिक भोम, हा सॉरी, हा प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर यांची कुस्ती लावण्यासाठी दत्तात्रय भाऊ शेंडे. ती कशी तब्येत आहे आपली पोरांची? काय तब्येत अशी होत नाही. स्टिंग पेत्यात गेलं की दुकानात स्टिंग पेत्यात. याला तुपातलं पचवावं लागतंय. रोज रोज लाल मातीचा घामाला चिखल करावा लागतोय. विशाल कुस्ती करिये.
इकडं बराच वेळ झाला गर्दन खेळ चालू आहे, पंजेची पकड चालू आहे. अंदाज घ्यायचं काम झालं, आता पुढची कारवाई करा. लांबी कमाव, लांबी कमाव, अपना नाम रोशन करो. कुस्ती करिए विशाल जी.
झोळी
झोळी झोळी हो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज चव्हाण
आंतरराष्ट्रीय कुस्तीचा कुलपुरे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा झोळी डावावरती विजय झाला.
दोन हजार रुपयाचं बक्षीस. देवराज भाऊ जाधव, दसरा तात्या डोंगरे यांचं दोन हजार रुपये. हा आणि
पैसे काय लावले नाहीत, तिकीट काय लावलं नाही, पण पैसे मात्र फिटले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब.